शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी गेल्या 2 वर्षापासून डेअरी फार्मिंग करतो आहे. माझ्याकडे 10 ते 12 गाई आणि 4 ते 5 चांगली जातीची HFमधली कालवडं असा माझा डेअरी फार्म एक 15 ते 16 गायींचा आहे. आणि त्याच्यामध्ये एक भैया कामगार बिहारी आणि मी स्वतः नियोजन आणि घरची थोडी मदत अशा पद्धतीने आम्ही नियोजन करत असतो. तर सध्याच्या मिती जर आपण पाहिलं तर बऱ्याच शेतकऱ्यांचे डेअरी फार्म हे बंद पड झाले आहेत किंवा त्यांना प्रॉफिट मार्जिन खूप कमी राहतो आहे किंवा त्यांचं नुकसान होतं आहे किंवा गाई गाभण जात नाहीत किंवा दूध कमी आहे, अशा बऱ्याच अडचणीमुळे शेतकरी गाई विकायला लागलेला आहे आणि दुधाचे दर पण खूप कमी आहेत. तो विषय काय आपल्या चर्चेचा नाही आहे, तरी पण मी तुम्हाला सांगतो की आता जर आपला गोटा सक्सेसफुल करायचा असेल, तर आपल्याला गोट्यामधील छोट्या छोट्या गोष्टी की ज्याच्यामुळे आपला मेंटेनन्स कमी होईल, गोट्यावरचा आपला औषधाचा खर्च कमी होईल, गोटा आपला प्रॉफिटमध्ये कसं जाईल ह्यासाठी ज्या किरकोळ किरकोळ गोष्टी मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो आहे. तर त्यातली एक महत्त्वाची गोष्ट आहे की पावसाळ्यामध्ये गोटा नेहमी स्वच्छ व कोरडा असावा, जेणेकरून आता हे तुम्ही पाहताय संपूर्ण हा मुक्त गोटा असूनसुद्धा मी पूर्ण शेण उचलतो आणि कुठेही तुम्हाला ओलाव दिसत नाही. आता पावसाळा दिवस चालू आहेत, पाऊस आता नुसताच आज थोडा कमी झालेला आहे, पण पूर्णपणे गोटा हा ड्राय आहे. ह्याच्यामुळे काय होतं तर गायींना कम्फर्टेबल बसता येतं आणि किचकिच नसल्यामुळे गायींचं रवंथ करण्याचा पिरियड वाढतो, त्यामुळे गायींच्या तब्येतीला चांगला फरक पडतो आणि तब्येत गायींची सुधारते आणि आपलं प्रॉफिट ॲटोमॅटिक वाढते. तर दुसरं एक महत्त्वाची गोष्ट आहे की गोट्यामध्ये गोचीड निर्मूलन. तर आपण बऱ्यापैकी शेतकरी काय करतो तर गोचीड निर्मूलनासाठी एक टिकटॅक म्हणून एक टॅक्टिक म्हणून एक औषध असते, हे पहा, हे आपण बऱ्यापैकी वापरतो. किंवा काही लोक त्याला एक इंजेक्शन गाईच्या स्किनमध्ये देतात किंवा मग दुसरी एक गोळी असते हायटेक वगैरे नावाची, तर ते गोळी वगैरे गायींना देत असतात की जेणेकरून गोट्यामधील गोचीड आणि तत्सम परजीवी घटक कमी व्हावेत. तर होतं काय प्रॉब्लेम मित्रांनो, तर 10 ते 15 किंवा 20-22 गायी असतील परवडत नाही. एक टॅक्टिकची बॉटल 30 मिलीची काहीतरी 70-80 रुपये मिळते आणि त्याचा खूप खर्च असतो. किंवा जर आपण हायटेकची गोळी दिली तर एक गोळी 70 रुपयाला पडते. 7-8 गायी किंवा 10-15 गायी असतील तर सहज आपल्या 1000-1200 रुपये निघून जातात आणि त्याच्यामुळे आपला गोट्यामधला खर्च हा खूप वाढतो. तर एक छोटासा एक रामबाण उपाय की आपण गोट्यामधील गोचीड कशी निर्मूलन करायचे, तर त्याला मी टॅक्टिकसोबत एक दुसरं एक कॉम्बिनेशन दिलेलं आहे. ते म्हणजे आपण जेव्हा गायींच्या शरीरावरती हे टॅक्टिक वापरतो तर हे 1 लिटरला 3 मिली त्यांनी सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे आपण पाण्यामध्ये मिक्स करून हाताने फडक्याने पुसून, आता हे तुम्ही गाई नुसतं लावलेलं आहे, पूर्ण केसांच्यामध्ये ते जाईल, आतमपर्यंत स्किनपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीने ते आपण लावलेलं आहे. आणि नंतर गाई उन्हामध्ये अशा सोडलेल्या आहेत, त्याच्यामुळे काय झालं आहे तर आतमध्ये जे गोचीड किंवा त्याची छोटी छोटी अंडी किंवा छोटी पिल्लं आहेत त्या सगळ्यांच्यावर त्याचा परिणाम होईल आणि ते गोचीड मरतील. आता हे झालं गाईच्या अंगावरती गोचीड. दुसरा मेन घटक आहे काय की गोचडाची अंडी किंवा गोचीड जे खाली आपल्या फार्ममध्ये, डेअरी फार्ममध्ये किंवा गोट्यामध्ये इतरत्र असतात, तर त्यांचं निर्मूलन होणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी एक सोपा आणि अतिशय परवडेबल असं एक औषध आहे आपल्याकडे. सर्वसामान्य सर्व शेतकऱ्यांना माहिती असेल की हमला, आता माझ्या हमला मला अवेलेबल नव्हतं, तर हमलाचेच कंटेंट असणारे मी हे औषध हे वापरलेलं आहे. एक 30 मिली पर पंप अशा पद्धतीने मी हे औषध घेऊन प्रत्येक 10 दिवसांनी सलग फवारणी केली. ह्याचा परिणाम असा होतो मित्रांनो की जे गोट्यामध्ये जे खाली जमीन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दावणीचा हा जो पोर्शन आहे, तुम्हाला दावणीच्या खाली जे किंवा झाडांच्या साईडून किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिथं सिमेंट असते ना, सिमेंटची भिंत वगैरे किंवा दावण, अशा ह्या ठिकाणी गोचराची अंडी असतात व ती आपण काय करतो, गाईला हायटेक देतो किंवा नंतर औषध मारतो गाईच्या अंगावरती आणि नंतर 10-12 दिवसानंतर परत पाहतो, परत गोचर दिसतात. ते परत गोचर दिसण्याचं कारण एकच आहे की हे आपल्या गोट्यामध्ये जे भिंतीवरती किंवा इतरत्र झाडाच्या बुंद्यामध्ये वगैरे किंवा खांबाच्या खाली जे गोचर असतात ते परत गाईच्या अंगावर येतात. तर त्यासाठी हा सगळ्यात सोपा उपाय आहे, जे तुम्हाला मी मगाशी सांगितलं हमला औषध, ते 30 मिली पर पंप ह्या मापाने घेऊन संपूर्ण गोट्यामध्ये त्याची फवारणी आपण केली तर त्याचा बेस्ट रिझल्ट येतो. तर मित्रांनो हे पहा, आता आपण हे हमला जे औषध आहे म्हणजे गोचराचं औषध आपण गाईच्या अंगावर चालल्यानंतर हमला जे आहे ते आपण भिंतीवरती अशा पद्धतीने फवारणी करतोय आणि गोट्यामध्ये संपूर्ण संपूर्ण जो गोटा आपला खाली आहे त्या महत्त्वाची गोष्ट आहे की हे औषध गायींच्या अंगावरती मारायचं नाही, हे गायींना सहन होत नाही. एखादी छोटी तुमची किंवा कमजोर गाय असेल तर ती आजारी पडेल लगेच. त्यामुळे एक महत्त्वाची सूचना आहे की तुम्ही बिलकुलही कोणत्याही गायीच्या अंगावरती ट्राय करू नका, कारण तुम्हाला जर वाटेल की बाबा ह्याने जर गोचीड खालचे मारते तर अंगावरती पण मारावं, हे खूप जहरीलं औषध आहे, ह्याचे दुष्परिणाम पण होतील. त्यामुळे शक्यतो काय करा, दुपारच्या वेळेत असे जमिनीवरती पूर्णपणे फवारणी करून घ्या. असा ही फवारणी सलग 3 वेळा 10-10 दिवसाच्या फरकाने जर तुम्ही केली तर गोचिडाचं जो लाईफ सायकल आहे ते नष्ट होईल व तुमच्या गोट्यामध्ये गोचीड निर्मूलन 100% होईल मित्रांनो. तर हा प्रयोग तुम्ही नक्कीच करून पहा. मी ही एक यूट्यूबवरती हा व्हिडिओ पाहिला होता आणि 2 महिने झाले मी हा प्रयोग करतोय आणि मला ह्याचा छान रिझल्ट आहे. आता माझ्या गोट्यामध्ये बऱ्यापैकी म्हणजे नाही म्हणण्यासुद्धा गोचीड शिल्लक राहिलेलं नाही. खूप छान रिझल्ट वाटला. तुम्ही ट्राय करा आणि आपला डेअरी फार्म सक्सेसफुल करण्यासाठी एक पाऊल पुढे टाका. असेच व्हिडिओ मी घेऊन तुमच्या मदतीसाठी येईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. धन्यवाद.